मुसलमान जागरूक झालेला आहे. मुसलमान आता कोणाच्या बहकाव्यात येणार नाही. मुसलमान भरघोसपणे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करेल. येणाऱ्या काळात जो मुसलमान काँग्रेसकडे जुळलेला तो पूर्ण भारतीय जनता पार्टीशी जोडलेला आहे. भाजपच्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना पाठिंबा द्यायचा उद्देश मी भाजपचा मध्ये प्रवेश केलेला आहे. त्या कारणानं मी अल्पसंख्याक समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून या सध्या या दर्यापूर शहरात वावरत आहोत. माझी नियुक्ती अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेशच्यावर झालेली आहे. फक्त नियुक्तीपत्र या आचारसंहितेमुळे राहिलेलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाला याच्यासाठी दिला की आज जो आमचा समाज आहे हा समाज एकदम 70 वर्षापासून, मागील 70 वर्षापासून काँग्रेसच्या मागं रिखडलेला आहे व रिखडल्यानंतर त्या समाजाचा मला मी मागील 25 वर्षापासून जे समाजकार्य करत त्याच्यात दिसून आलं की या समाजाला भारतीय जनता पार्टीशी जोडल्याशिवाय काही पर्याय नाही आहे. कारण या समाजाची जी उन्नती आहे, जे आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी आहे जी आहेत, यांची जी पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा जो एक स्लोगन आहे की आपलं काम हे आपलं काम समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे, हे काम भारतीय जनता पार्टीच करू शकते व मुस्लिमांचा विकास हा भारतीय जनता पार्टीच करू शकते, हे मी माझ्या 25 वर्षाच्या समाजकार्यामध्ये पाहिलेलं आहे. काँग्रेसनं फक्त मुसलमानाला यूज केलेला आहे. एक भारतीय जनता पार्टीचा एक नॅरेटिव्ह सेट करून की भाई अँटी मुस्लिम आहे. भारतीय जनता पार्टीची आज तिसरी टर्म आहे लोकसभेवर व इथं विधानसभेवर समजा चौथी किंवा पाचवी टर्म आहे. तर या 5 किंवा 3 टर्म मध्ये असं कुठेही मला वाटलं नाही की माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी यांनी मुसलमानासाठी काही वेगळं केलं आहे, या मुसलमानाला अलिप्त ठेवलेलं आहे. प्रत्येक गोष्टी प्रत्येक बाबतीत त्यांनी मुसलमानासाठी आणली. आता 2024 मध्ये ओबीसीची जे स्कीम आणली, त्यांनी ओबीसीच्या स्कीम ओबीसीच्या जे यादी काढली त्याच्यात 7 जाती मुसलमानाच्या टाकल्या. EWS मध्ये मुसलमानांना टाकलं. EWS स्कीमचा फायदा आज फक्त मुसलमान घेत आहे, कारण सगळ्यात बॅकवर्ड क्लास म्हणजे मुसलमान क्लास जात आहे. त्या कारणाने या स्कीमचा फायदा सगळ्यात जास्त मुसलमान लोक घेत आहे व त्या कारणाने ते पुढे IPS IAS असे शिक्षण पूर्ण करून पदावर चाललेले आहे. हे सगळ्या गोष्टी जे मोदीजींनी मुसलमानाला केली आहे. 3 तलाकचा जो कायदा आहे हा कायदा एकदम जो मोदीजींनी रद्द केला आहे, कारण आमच्या कुराणमध्ये कुठेही नाही लिहिलेलं आहे की 3 तलाक देऊन 1 तलाक होते म्हणून. पण मोदीजींनी जो त्या शरीयत कायदा रद्द करून आपला आम्हाला जोडलं, संविधानाशी जोडलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहो व आमच्या समाजाच्या ज्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी जे योग्य कार्य केलं त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. त्याच्यानंतर त्यांनी असे असे काम केलेले आहेत मुसलमानासाठी. स्वच्छता अभियान हा मुसलमानाच्या कुराण शरीफमध्ये लिहिलेला एक इमानाचा पार्ट आहे. स्वच्छता म्हणजे आमचं अर्ध इमान आहे. इमान म्हणजे इबादत, आमची पूजा आहे स्वच्छता म्हणजे. ते मोदीजींनी पहिला उपक्रम राबवला की स्वच्छता, प्रत्येक घरात स्वच्छता राहिली पाहिजे. तर मोदीजीचे हे काम पाहून माननीय देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांचे जे काम पाहून मी प्रभावित होऊन भारतीय जनता पक्षात यासाठी समाविष्ट झालो की मुसलमानाला याचशी जोडा जावा व आज माझ्या याचे या हा उद्दिष्ट मला स्पष्ट होत, क्लिअर होताना दिसत आहे. मुसलमान जागरूक झालेला आहे. मुसलमान आता कोणाच्या बहकाव्यात येणार नाही. मुसलमान भरघोसपणे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करेल व त्यांचे जिथं जिथं नगराध्यक्ष असतील, जिथं जिथं नगरसेवक असतील, तिथे त्यांना निवडून आणतील. मी माझ्या परीने प्रयत्न करून राहिलो, पण माझे जे सहकारी आहेत ते त्याच्या प्रमाणे त्याच्या वार्डात, त्याच्या शहरात, त्याच्या गावात प्रयत्न करून राहिले. येणाऱ्या काळात जो मुसलमान काँग्रेसकडे जुळलेला तो पूर्ण भारतीय जनता पार्टीशी जोडला जाईल, हेच ग्वाही करतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.